त्याच्यामुळे हे गिराईक सगळ्यात आधी देवाचं आहे. त्याच्यामुळं हो त्या नामाच्या नारायण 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 नामाच्या योगे तो पाप राशी असणारा आजामेळा वैकुंठाला गेला. काय केलं त्यानं? फक्त मरताने काय म्हणला? नारायण. त्याच्यामुळं हे देवाची ठेवीत जावा. बंटीन बबलीन संटीन गुगलीन काय बी नाव आल्यात महाराज, ह्या नावाने काय उद्धार होणार नाही. त्याचं वर्मच ते महाराज. का चुकून जरी महाराज देवाचं नाव तोंडाला आले तरी उद्धार आहे. त्याच्यामुळं महाराज म्हणतात हो, चुकून नारायण नाव अजामेळाच्या तोंडाला आलत आणि चुकून आल्यामुळं सुद्धा उद्धार झाला. विठ्ठल. तुम्ही म्हणाल महाराज एवढं करण्यासाठी अंतकाळाला नारायण नाव येत असल तर मग कशाला आयुष्यभर टाळ वाजवायचे, पहाट उठून काकडा करायचा, कीर्तन झोडपायची, एवढा अट्टाहास कशासाठी? महाराज म्हणले अंतकाळाला नाव त्याच्या तोंडाला येतं. कुणाच्या? ज्यानं आयुष्यभर परमार्थ केलाय त्याच्यात. वार्षिक पेपर परीक्षेतला सोपा कुणाला जाईल मेजर साहेब? ज्यानं वर्षभर अभ्यास केलाय त्याला. जे वर्षभर शाळेकडे फिरकलं सुद्धा नाही हो, त्याला वार्षिक पेपर सोपा जाईल का? तसं ज्यानं कधी सप्त्याला वर्गणी दिली नाही, चालू सप्ते बंद पाडल्याशिवाय राहिला नाही, भजनात येऊन घोळ घातल्याशिवाय राहिला नाही, बनभावकीत चांगलं चाललेलं कुणाचं नीट ठेवलं नाही, आणि त्याच्या तोंडाला नाव येईल काय अंतकाळाला? आशाच्या तोंडाला नाव येत नाही महाराज. हो, आपण सगळी पारमार्थिक मंडळी आहात. हो, रोज जरी परमार्थ करीत असला आणि रोज जरी हरिपाठाशिवाय राहत नसला महाराज, अंतकाळाला जर नाव चांगलं यायचं असेल ना तर निष्ठेनं परमार्थ फक्त देवासाठीच करावा लागतो. हो, लोकाला जगाला दाखवण्यासाठी परमार्थ केला की त्याच्या सुद्धा तोंडाला नाव येत नाही. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही कमरा बांधू बांधू हिंडता, रोज ह्या गावाहून त्या गावाला कीर्तन करीत हिंडता, तुमचा उद्धार होईल का? आमचा सुद्धा होतो का नाही महाराज? निष्ठेनं परमार्थ करावा लागतो. हो, परमार्थ किती केला याला महत्व नाही, परमार्थ केला कसा ह्याला महत्व आहे. अभंग 100 पाठ केले काय आणि एकच पाठ केला काय, ती केला कसा त्याला महत्व आहे. महाराज म्हणतात वेडे वाकुडे गाईन परी तुझाची म्हणून, जसं येईल तसं म्हणा पण देवासाठी म्हणा, जगासाठी म्हणू नका. आणि गावगावचे सप्ते ह्याच्यामुळेच बंद पडले का? लोकाला दाखवायला आणि पंक्ती खाऊ घालण्याचं सप्ते जिरले.
पंच कमिटीनं ती बुकन वह्यान कागद टाकून दिली, म्हणजे सप्ताच नको का? करायला जावा, गाव खाल्ल्याशिवाय राहत नाही आणि खाऊन नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. महाराज, एवढ्यामुळेच घोळ झालाय. त्याच्यामुळे परमार्थ दाखवण्यासाठी नसावा, परमार्थ देवासाठी असावा. आणि देवासाठी परमार्थ केला ना, निश्चित प्रकारे उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. हो, देवासाठी परमार्थ करा. महाराज, त्या धुंदुकारीनं भागवत कथा ऐकली आणि त्याला विमान न्यायला आलं. असा बसला होता आणि त्यानं देवाचं श्रवण करून विमान त्याला एकट्याला न्यायला आलं. आणि लोक म्हणली, देवा अरे हा तुझा न्याय का? का अरे एकट्या धुंदुकारीनंच कथा ऐकली आणि एकट्यानं सप्ताह ऐकला का? म्हणले, आम्ही नाही का सप्ताह ऐकला? आणि तू कसला रे दीनपणे म्हणतो, एकट्यालाच वैकुंठाला घेऊन चालला, आम्ही काय केलंय? ते म्हणलं, ऐका, त्या धुंदुकारीला एकट्याला वाटत व्हावं माझा उद्धार व्हावा, त्यांनी रात्रंदिवस सप्ताह ऐकला आणि त्याचा उद्धार झाला. तुम्हाला उद्धार करायचा आहे ना, रात्रंदिवस देवाचं नाव देवासाठी घ्या, जगासाठी घेऊ नका. आणि ज्या योगे तुम्ही देवासाठी नाव घ्याल त्या योगे तुमचा उद्धार होईल. भागवतात कथा आली महाराज, दुसऱ्या वर्षी हो गोकर्णाने असा उद्धार करण्यासाठी पुन्हा भागवत सप्ताह निर्माण केला आणि सगळ्या गावाने ऐकला. प्रत्येक माणसासाठी स्वर्गातून विमान आलं, गाव सगळं स्वर्गाला नेलं. भागवतातल्या प्रथम स्कंदातली असणारी कथा आहे महाराज. हे करा, तेव्हा लोक नावं ठेवणारे ठेवतच असतात. त्याच्यामुळे लोकांना मानायचं नसतं. काय खाण्या वाचून तुमचं राहिलंय का? पंक्तीला पंचपक्वानच खायला असावे असा कुठं नियम आहे का सप्त्यात? नाही नाही, सप्त्याच्या अगोदर पंचपक्वान जेवायला असावे तरच कीर्तनकार बोलावं असं लिहिलंय का कुठं? माणसाची भूक भागवण्यासाठीच हरिनाम कीर्तन आहे. आणि ते हरिनाम कीर्तन जर चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर फक्त देवासाठी करा आणि त्या योगीच तुमचा उद्धार होणार आहे. आणि एखाद्यानं जरी सत्याला ह्याला त्याला नावं ठेवलं तर लक्ष द्यायचं नसतं महाराज. लोक देवाला नावं ठेवते. आपली काय कथा आहे? चांगलं करणाऱ्या माणसाला लोक नावं ठेवते, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि जेवढी लोक नावं ठेवतील तेवढ्या लवकर त्या व्यक्तीचा उद्धार आहे. तुकाराम महाराजाला काठीनं मारलं महाराज, काठीनं. ज्ञानेश्वर महाराजांना भाकर मिळू दिली नाही. नाथ महाराजाच्या अंगावर 100 वेळा असणारा यवन थुकला. कोणत्या संताला त्रास झाले नाहीत महाराज? प्रत्येक संताला त्रास झाले आणि ज्या ज्या संतांना त्रास झाले त्या त्या संत असणारे मोक्षाला गेले. त्याच्यामुळे महाराज हो, चांगलं कर्म करत असताना कर्म कधी सोडायचं नाही. लोक काय म्हणत असतील ती म्हणू द्या.
कलियुग आहे. कलियुगात उद्धार करायचा आहे ना, फक्त नामचिंतन करा आणि नामचिंतनाच्या योगे तुमचा उद्धार होणार आहे. त्याच्यामुळं महाराज म्हणतात, ते नामचिंतन कोणाचं आहे? त्या चक्रपाणी देवाचं आहे. मग त्या देवाचं नेमकं नाव तरी काय आहे? म्हणून महाराज म्हणतात, त्यांचं नाव मी सांगतो तुम्हाला, ते नाव घ्या. त्या नावाच्या योगे दत्तात्रय महादेव शिंदे यांना सुद्धा आपल्याला सद्गती द्यायची आहे आणि तुम्हाला सुद्धा सद्गती प्राप्त करायची आहे ना, त्या देवाचं नाव घ्यायचंय. फक्त हाताने टाळी आणि मुखाने नाम घ्या, तुमचा उद्धार झाला. मग नाम काय? महाराज म्हणतात, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. म्हणा. राम कृष्ण हरी जय जय. हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मोठ्याने. हा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम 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 कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
बोला पुंडलिक हरी. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय राम.
रामकृष्ण हरी याच नावाने जीवाला आराम भेटतो. एकदा जीवाचं जीवनात येऊन राम म्हणा, जीवाला आराम भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून फक्त जीवनात जर काय पाहिजे आहे तर राम पाहिजे आहे. म्हणून त्या योगे त्या भगवंताचं नामचिंतन करा. तुकाराम महाराज म्हणतात, तोच राम, तोच कृष्ण, तोच हरी, तोच असणारा चक्रपाणी आहे आणि तोच चक्रपाणी तुम्हाला अंतकाळाला सोडवेल. हो, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. हो, असा अभंगाचा भावार्थ आहे. 2 मिनिटात सेवा समाप्त करत असताना महाराज, हो, दत्तात्रय महादेव शिंदे सर, हो महाराज, या घरातून आज बापाचं छत्र हरवलं महाराज. बाप जीवनात किती महत्वाचा आहे महाराज. हो, या घरातला जर बाप निघून गेला आज महाराज, घराचा आधार तुटला महाराज. राहू द्या, पण घराला आधार आहे महाराज. एकदा का बापाचा आधार तुटला की घर निराधार झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे घराला आधार पाहिजे असेल तर घरात बाप महत्वाचा आहे आणि बाप महत्वाचा आहे महाराज. बाप महाराज किती महत्वाचा आहे. लेकराचं जर हित पाहायचं असेल, पुत्राची वार्ता, हो, पिता सुखावत जाय. हो, नुसतं असणाऱ्या पुत्राच्या वार्तेनं बापाला आनंद मिळतो महाराज. बाप जगात फार महत्वाचा आहे. आणि आपल्याला वारकरी संप्रदायाने एकच सांगितलं का, आई बापाची सेवा करा, त्याच योगे सगळ्या देवाची सेवा होईल. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. अरे बापाची सेवा केल्यानंतर पांडुरंग भेटेल. त्याच्यामुळे घरात बाप महत्वाचा आहे. बापाचा आधार नाही तर घर निराधार आहे. बाप किती महत्वाचा महाराज. हो, लहानपणी जर लेकराची हाऊस मौज पुरवायची असेल तर बाप खांद्यावर घेतो आणि खांद्यावर घेऊन पुढे जग दाखवतो महाराज. जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीस जावा. अरे जगामध्ये असा बाप झाला पाहिजे, आज या शिंदे परिवारातल्या कुटुंबाला सुद्धा हेवा वाटला पाहिजे. अरे आमचा बाप असा आहे काय, आयुष्यभर ज्ञानदानाचं काम माझ्या बापाने केलं. किमान माझ्या घरातल्याचं काय कमी जास्त झालं तर होऊ द्या, पण आमच्या ज्ञानाने एखाद्याच्या घराचा आधार निश्चित प्रकारे एखादा मुलगा होईल. त्याच्यामुळे घरात असा बाप जन्माला यावा आणि त्या बापाचा वंश मुक्तीस जावा. हो, असाच बाप महत्वाचा.
हो, बाप म्हणतात आमच्या मुलाला चांगलं जीवन जगावं, आमच्या मुलाला चांगले संस्कार लागावे. अरे चांगले संस्कार लागण्यासाठी तू नीट राहा अगोदर. बापच जर घरी रोज झुलत येत असेल तर मुलगा काय PhD होईल का? महाराज, बाप चांगला असला पाहिजे. महाराज, दत्तात्रय शिंदे सर चांगले होते म्हणूनच त्यांचा मुलगा चांगलं मेडिकल चालवतो महाराज. का? हो, वंश परंपरा दास मी अंकित. का ज्या वंशामध्ये माझा बाप जन्माला आलाय, बापाची जी रीत आहे ज्ञानदान करण्याची, जगाची सेवा करण्याचं, तीच हित पुन्हा मुलं करत असतात. त्याच्यामुळे घरातून हा असणारा बाप आज निघून गेला ना, या बापाविषयी आपल्याला हेवा वाटला पाहिजे. महाराज, तोच बाप खरा, नाहीतर बाप म्हणण्याच्या लायकीचे आपण आज राहिलेलो नाही. मुलाला जर चांगले संस्कार आपल्याला देता येत नसतील तर बाप न झालेलं महाराज बरं. कारण का, हल्लीची पिढी फक्त संस्काराने गेली महाराज, संस्कार पिढीला नाही. हो, आता ही टोप्यावाली आणि धोत्रावाली महाराज मंडळी जर संपली का, कीर्तनात बसायला सुद्धा माणूस नाही. हो, नवीन पोरं सुद्धा म्हणले काय कीर्तन त्यांचं त्यांचं चलत असतं. हो, आपला काय तिकडे विषय नसतो महाराज. म्हाताऱ्या माणसाला जाग्यावर आणण्यासाठी नाही, तरुणांचा माथा जाग्यावर आणण्यासाठी कीर्तन आहे. आणि ह्या कीर्तनातून तरुण घडले पाहिजे आणि हे तरुण घडण्यासाठीच महाराज कीर्तन आहे. आणि याच कीर्तनाच्या योगे आपण ज्यांना भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला आलो त्या शिंदे सरांच्या आत्म्याला चिरशांती लाभण्यासाठी ईश्वराकडे एकच प्रार्थना करायची, देवा या जीवानं असणाऱ्या अनंत पटीचं ज्ञानदान केलेलं आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी सुद्धा समाजाला ज्ञानाचा दिवा लावण्यासाठी अहोरात्र झटत आहे. त्यांचा परिवार जगासाठी झटतो आहे. त्यांच्या परिवाराला काय कर, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. त्यांना अकल्प आयुष्य दे आणि त्यांच्या घराण्याचं नाव असंच चिरकाल टिकत राहावा आणि गेलेल्या व्यक्तीला चिरशांती लाभावी. तुझ्या आत्म्यामध्ये त्यांचा आत्मा विलीन करून घे, हीच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम करू. ज्ञानेश्वर माऊली,
माऊली, ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम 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 तुकाराम.
विठ्ठल जय जय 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 विठ्ठल.
पुष्पवृष्टीचा अभंग होईल. कुंडली झाल्यानंतर सर्वांनी फुलं टाकायची आहेत. आरती होईल. आरतीसाठी घरातली मंडळी जी आहे त्यांनी समोर या आरती आरती करून सगळ्यांना विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नका.
दोघंच या, दोघं.
चला, घरातली सगळी मंडळी पुढे या. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
सांगावी विनंती माझी, विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग अंतकाळी तू आम्हासी पावला. अंतकाळी तू आम्हासी पावला. कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका, वाढवेळ झाला झाला उभा वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो.
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ज्ञानेश्वर ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे
आता उठावे के मना येत नाही नारायणा.
हा.
पूर्वारी कपडे येथे सापडले आता उठावे के मना येत नाही नारायणा.
भोग गेला निवारीला
आता उठावे के मना येत नाही नारायणा.
करुणी आरती
चक्रपाणी ओवाळती आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
बापा
सवा पुण्यवंत तुम्ही बाळा आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
तुका वाहे टाळी उभा
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम प्रेम आरती गोविंदाचे ओवाळते.
धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढा आणि मुग्धा ओवाळते परमानंदा.
धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवासी करुणी राही लोकसे.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
सुख करता दुःख हरता वार्ता
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची. सर्वांगी सुंदर उठी कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित बळा तुळगौरी कुमारा चंदनाची ओटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभे तो बरा वस्तू देवे पूर्णे करणे गामिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. रामाचा वरदाय नमना संकटी पावावे देवाले
रक्षावे सर्व
जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने
कामना पूर्ती. जय देव.
आरती ज्ञानराजा महाकैवल
ज्ञानराजा.
मनोविद्या माझा
आरती ज्ञानराजा.
लोकले
ज्ञानदेवी
प्रगट देव
केले राम जनार्दनी
पाय दाखवे
आम्हा
मस्तक धरिले आज उदारा. स्वामी सद्गुरु रामचंद्र
घाली लोटांगण वंदिन चरण.
अकल्पायुष्य व्हावे तया कुळा
माझ्या
कल्पनेची बाधा
न हो कोण काळी संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो
माझे
नामा म्हणे तया असावे कल्पनेची बाधा न हो कोण काळी मागणे ते तुझ प्रती आहे या संतास निर्वी
कल्याण ज्या मुखी निदान संत मंडळी सुखी असो. देश तरी पाय पांडुरंगा. हेच मनी आहे
तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पायी संताचिया. या संतास निर्वी हेच मनी आहे तुझ काही न मागू देवा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय.
शिंदे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व पाहुणे मंडळी, हरिभक्त परायण भजनी मंडळी, सर्वांना विनंती आहे, कृपया महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नका. गावातील सर्व ग्रामस्थ मंडळीला विनंती आहे, महाप्रसादासाठी सर्वांनी बसून घ्यायचं आहे.